काम बिम बिंदास सांगायचा.
आता कडे कडे मी निघला हो झाला काम.
नाही, आमची पोर कामाला घाबरत नाही, बिंदास सांगायचा. नेक्स्ट टाइम काही असला ना.
फक्त घरात काय नाही काम कर मला सांगतो सगळं.
काय हो खोटं बोलताय, खोटं हो.
नाही, मेहनत करतो मात्र आल्या आल्या हातभार लावतो आमची भांड्या बिंड्यांना.
हा, नाही, भाकरी पण भारी बसतो. नेक्स्ट टाइम कार्यक्रम असला ना, शंभर शंभर दीडशे हा हिच्याकडे द्या.
म्हणजे ती गेली कार्यक्रमात.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर. सो लेह लडाखवरून घरी आल्यानंतर हा माझा पहिला व्लॉग आहे आणि घरी आल्यानंतर आता एक एक दिवस आराम केला आणि आज लगेच मम्मी मला घेऊन चालली लग्नाला, हल हल्दीला हल्दीला काय बोलणार. आणि मी सकाळी सकाळी उठून मस्तपैकी सूप बनवला आहे.
कोणी?
तुनी तुनी बाबा तुनी बस तुनी तुनी.
पिणार आम्ही आता तू नाही बनवू शकत.
सो मस्तपैकी पाया सूप बनवलेला आहे.
तुला काहीतरी दिले बघ.
क पाया सूपमध्ये पाया मग ते काहीतरी क मग पाया पाया सूपमध्ये चिकन थोडी भेटेल.
तर लॉलीपॉप पट्टा तसंच तुला एक पीस ठेवले.
तुला एक ठेवले म्हणजे स्वतःने लपवला गेला.
तू ते पण चमचा पुरवशील मला.
कोंबड्यांची पायांचे बंदोबस्त आहे नाही.
सो मस्तपैकी सूप पिऊन घेतो आणि जातो हल्दीला. आता तिकडे शिरवीट लावायचा कार्यक्रमाला मला पोचायचं आहे. तर काय आता आम्ही निघालो, मी मम्मी आणि मम्मी आणि घरात थोडासा काम होतो करायला यायला ठेवले. आटपून बसा सकला.
हो, आणि तुम्ही येताना मला खूप सारं खाऊ घेऊन या.
पाहिजे.
चला खाऊ ना पिऊ. <laughs> चलो आता आम्ही निघतो. लेट झालंय, त्यात मी let उठलो, आंघोळ करायला लेट झालं आणि कोणतं आणि मग सूप प्यायला टाइमपास केला आणि हळूहळू माझ्यामुळे लेट झालं तरी सगळ्यात पुढे येऊन गाडीत बसलो. तिघच जण आहोत म्हणून मी स्विफ्ट घेऊन जातो. अबो रिझर्वला तीच नाही. सो गाडीतून परत बोलवलं आणि आंबे खायला बोलवल्याचं ना नाव आहे फक्त, तुम्हाला समजेल कशासाठी परत बोलवलं.
कोणासाठी?
तिला बोललो ना काम कर घरान, ती बोल तयार होली, तयारी करते, ती पण येते बोलते.
काय नाही मग उठल्यापासून तिला बोलतात तुझंच आता मग त्याच्या
सो सीझनला आंबा खायला भेटला नाही, पण आता आंबा भेटतो.
कडक आहे. खावाचं खावासारखं घेवायचं.
मी कसं
हे कडक उद्यासाठी.
उलट हे भारी कडक कडक.
हजार प्रश्न
तर गाईज आता
नाही मग कोण मला वाटलं
पेपलेला
मी बोललो घरात काम कर, काम करायला लागेल म्हणून बघा
तुझे टाकलं.
तयारी न करता डायरेक्ट तशीच नाही.
खोटी तयारी नाही केली हिने मम्मी, दुनियाची मेकअप केले म्हणजे लाट आंब खाल्ला आम्ही.
ये ये आऊस तर हात लावून पुसून बघ. हं?
मग
हा गोंधळ. आंबे खूप गरम असतात भाई.
करायला लागतं वाटतं सांग.
असं नाही साल काढू लागते ना थोडासा.
कोणता आंबा?
तू साल नको खाऊ, मग आतमधला गरा गरा खा, मस्त लागले. आठ आठ नऊ आंबे खाल्ले. आणि चलो आता जातो आम्ही अं, कांब्याला. बोल बोल
लवकर बघ ये.
काय
मम्मीने आंबा म्हणा चावटी घेतली.
काही खाला
तिचा रागच आहे, तिचा मी काय कर.
काय गो खोटे अफवा पसरवते का अफवा? चला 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 चला.
चावी काय सांगता?
अरे मग मम्मी
सो आम्ही पोचलो आता इकडे. येताना रस्ता कोणी चुकवला मला?
ही माहेरची काय तिची माहेर करीन ती नजराला ल्यावर
स्वतःचे
नाही मग तू तिकडनं जात होता बरं, तेवढं लांबून नको.
माहेरचा रस्ता विसरले ती.
फोनीवर
हो, स्वतःच्या माहेरचा रस्ता विसरली.
नाही, फोनीवरनं चालला होता तर बरं इकडनं घे ना मग तिथे जरा.
चुकलो आम्ही. सो आम्ही पोचलो आता आणि आम्ही पोचेपर्यंत सगळे जेवायला बसले.
जर्नी कशी झाली आपली?
एकदम मस्त. हॅलो हॅलो, सगळे जेवायला बसले ना आता. हॅलो
जाम मोठी
हो
जाम मोठी फॅन आहे.
हा का?
हा, भाऊची पण जाम मोठी फॅन आहे.
Thank you.
ये इकडे
आता
ये. लाजतो का तू?
बोलू तिचा
काय रे लाजतो तू? काय नाव तुझा?
Swaroop.
स्वरूप. जेवला का? परत जेव माझ्यासोबत आता.
शालेन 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 काय जाते बघ.
के कुठे जातो शाळेत?
L B Joshi.
हा L P Joshi गाल ब
L B Joshi.
बाबा नवरदेवाला.
हा नवरदेवाला.
ती अगं रिंग लाईट दिली मोबाईलला बाई.
हो.
भारी ना?
रिंग लाईट सर खाली बघ, रिंग लाईटचे
हा कवर भारी आहे, कवर पटला मला. इकडे बघा, इकडे बघा.
फोटो काढायला बघा कोण.
करणार नाही ते बोलू नाही का?
हो तू इकडे ये.
हा, हे घ्या काय नका.
संध्याकाळी आम्हाला जायचं बर्थडे, उद्या येऊ.
इथून बाईक नेली ना, तो रस्ता म्हणजे रस्ता गाडी
ती बघ तिकडं.
सगळ्या सेलिब्रिटी भेटले.
सांगा आमचा शेअर करा, लाईक करा,
हो बाई, डायलॉग ऐक.
काय काय?
शेअर करा, डायलॉग करा आमचे.
शेअर करा, कमेंट करा असा.
कमेंट करा.
अच्छा.
तुला फोटो काढायचा आहे का? हा, का- कारण ते
सो आता हा
वड्यांचा घ्या मला तुझं. वड्यांचा.
वडांचं. आम्ही निघालो आता घरी जायला. आता घरी जाऊन मग परत
आधी पहिले घरी नाही जायचं, पहिले बाजारात जायचं.
चिरनेरला. ठीक आहे, पहिले जाऊ आता बाजारात आणि मग तिकडे काही शॉपिंग वगैरे करायची आहे. बाबूला गिफ्ट घ्यायचं. आम्ही संध्याकाळी बड्डेला पण जाणार आहोत.
आर्यश का नाव आहे त्याचा?
सोनताईचा पोऱ्या,
हा, नाही संताचं पण आर्यश, आर्य काहीतरी असं, आर्यश काहीतरी असं नाव. मी आर्याचा भाऊ.
आर्याचा भाऊ. सो हां, आम्ही बड्डेला जाणार आहोत संध्याकाळी.
Later.
मग तिकडून जर लवकर आलो तर हल्दीला येऊ, नाही तर मग उद्या डायरेक्ट दिवसभर मग इकडेच असू लग्नाला. सो आता थोडा थोडा पाऊस पडतोय, पावसातच लग्न आहे मस्तपैकी. सगळ्यांनी नाचायला येताना छत्र्या घेऊन यायचं आहे ना.
हो, पावसाचा भरोसा नाही.
बाई, ते बकऱ्याला काहीतरी पसंत मग दुकानावर.
म्हणजे त्यांचं पाहिजे का बकरी?
तो तो स्प्राईटकडेच बघते.
पाहिजे तिथे.
सो चलो आता जातो घरी, बाजारात आणि मग तिथून घरी. तर काय आता
तर काही बड्डे बिड्डे आटपल्यावर आलेला आहे जेवायला पाहुणे आमची.
<laughs>
ते प्रत्येक वेळी तसंच ते प्रत्येक वेळी तसंच असतं. गुड्डूला बोलू इथं आठ वाजता कम्प्लीट, पावणे आठला केक कापला.
किती वाजता?
पावणे आठ.
पाहुणे बोलवताना थांबत नाही.
इथं लास्ट टू लास्ट आठ जेवायला बसली, नऊ वाजता घरी जाऊन लोक झोपतील.
बावो. <laughs> सो आम्ही पोचलो आता चिरल्याला. सो नाव का पोराचा?
Aryansh डुग्गू.
Aryansh. हा,
गुड्डूनी नाव ठेवलंय डुग्गू, उलटा.
डुग्गू उलटा, गुड्डूचा उलटा. सो आता आम्ही पोचलो, जाऊ जातो आता आतमध्ये.
इकडे.
कोणच्या मुला लेट होला?
काय इथे
<laughs> सो इथे गिफ्ट कोणचं ना जेवण कोण चालले.
या कार्यक्रमाची पर्वणी या कार्यक्रमाची वाढावी या महाराष्ट्राला भेट लावलं. मी समाधानजी भोपेकर यांना विनंती करेन, जर ट्रॅक असेल तर ते गीत आपल्या मुखामधनं आपण नक्की गावं अशी सर्वांची इच्छा आहे.
सो इथे आता अक्का साहेबांचा गाणी लावतील.
आज ते गीत अनेक भाऊ बहीणचं नातं आपण बघितलं की जमिनीपासून जो भाऊ बहीण
कोण नाही सांगला, त्यावेळीच बोलला,
नाही म्हणजे कोण बोलला गाणी लावायचं?
लहानपणापासून रक्षाबंधन साजरा करतो, भाऊबीज साजरा करतो, पण मात्र जमिनीपासून अनेक भाऊ बहीणचं नातं हे वेगळं होताना दिसतंय.
त्यावेळीच बोलला, त्यावेळीच सांगला अक्का साहेब आले मग त्यांच्या गाणी बनवताना.
ते गीत.
सो चलो आता बर्थडे झाला, आम्ही सगळ्यांचं जेवण झालं.
आणि Bye bye.
बाय बाय. तुम्ही दोघांनी पण चला, कडे कडेनी चला.
ए भाई दादा भाई कडे कडे
हा
मामा मामी जाते का? नाही नाही, असं असं नाही बोलवलं म्हणजे.
काम केलं ना,
भाच्याचा बर्थडे बोलल्यावर काम करणं बनतंय.
काम बिम बिंदास सांगायचा.
चलो.
नाही आमची पोर कामाला घाबरत नाही, बिंदास सांगायचा. नेक्स्ट टाइम काही असला ना.
फक्त फक्त घरात काय नाही काम कर मला सांगतो सगळं.
हा नाही भाकरी पण भारी बसतो. नेक्स्ट टाइम कार्यक्रम असला ना शंभर शंभर दीडशे हा हिच्याकडे द्या. चला बाय बाय भाऊ, बाय बाय. हो हो.
ओके.
आणि अशा प्रकारे आम्ही vlog.
आणि आता सो बड्डे बॉय, तुम्हाला बड्डे बड्डे बॉय दाखवलाच नाही. ओ काय मोठी क्रॉक्स चप्पल, असे क्रॉक्स बिक्स ना नऊ नंबर घ्यावं असं भारी असतात नऊ नंबर सर मला होतील ना. सो आणि इथे बड्डे बॉय बघा, बड्डे बॉयला पण बाय बाय करू. अरे पहिले तू बाय बाय. ते बड्डे बॉय बाबू बाबू थारमध्ये बिझी. सो चलो आता आम्ही जातो. आणि इकडे सो चलो, आणि आता इथे मम भेटले ना आता घरी. बाय बाय मामा, बाय बाय.
बाई बोलतो मी काही कामच नाही करत.
काम करते.
बाई नाही, बाई नाही, ये बोलते.
मी तर जास्त बनतोय. भाजी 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 आहे. मी भाजी बनतो.
आई, चला.
मी तुला भाजी बनतो.
हा.
भाजी भाजी.
अरे जा माझी आई, जा जा चल.
अरे मी माझ्या मम्मीला
ओ ये कचरा लेके जाओ, जा कुठं.
काळजी घे. मा- माझ्या मम्मीची. ए थांब ना हलकट्या.
चलो आता आम्ही निघतो आमच्या गावा.
आमची हिरोणी आमची असं नाही बोलत हा माझी.
चला मग.
चलो बाय बाय.
कडे कडेने जा हा असं. रस्ता छोटा आहे ना.
अजून विसरले नाही का तुम्ही कडे?
नाही नाही, रस्ता छोटा आहे म्हणून कडे कडेने जा.
हा.
ना कडे कडे विसरले नाही का अजून?
चला बाय.
बाय बाय. पोचल्यावर सांगायला गुड्डू.
हो, ओके.
हा.
तू पण सांगाले.
हो हो चलो आता निघतो.
सांगायला ये काय?